नमस्कार सज्जन व्यापारी आणि गुंतवणूकदार, माहिती आणि विश्लेषणात्मक सेवा तुमच्यासोबत आहे GURU Markets कॉर्पोरेशनसाठी सारांश डेटासह प्रारंभ करूया. खाली आम्ही प्रत्येक निर्देशक अधिक तपशीलवार पाहू. तुम्हाला स्वारस्य असल्यास तुम्ही व्हिडिओला विराम देऊ शकता. अभ्यासाधीन संस्थेच्या सर्व निर्देशकांचा अधिक काळजीपूर्वक अभ्यास करण्याचा आमचा प्रस्ताव आहे. आता आम्ही कंपनीच्या सध्याच्या मूलभूत निर्देशकांचे विश्लेषण करू. Movado Group Inc, ticker M O V. पुनरावलोकन त्यावेळच्या डेटावर आधारित होते, मार्च सत्तावीस, दोन हजार पंचवीस. वर्गीकरणानुसार GURU Markets महामंडळ Movado Group Inc उपवर्गातील आहे. क्लोथ्स सत्याऐंशी कंपन्या तुलनेमध्ये भाग घेतात, जे खूप प्रातिनिधिक आहे. व्हिडिओच्या शेवटी अंतिम उपाय पहा. कंपनीसाठी एकूण निकाल दहा पैकी सात पूर्णांक पाच गुण. उपवर्गासाठी सरासरी आहे शून्य पूर्णांक सात गुण. जर तुम्ही अगदी विस्तृतपणे पाहिले तर सर्वसाधारणपणे संपूर्ण आमच्या स्टॉक मार्केटमध्ये आम्ही लक्षात घेऊ शकतो की संपूर्ण यूएस स्टॉक मार्केटचा सरासरी निकाल एक पूर्णांक नऊ पॉइंट्स आहे. च्या सात पूर्णांक पाच गुणांच्या विरुद्ध Movado Group Inc कंपनीच्या स्टॉकच्या किमतीच्या हालचालीची तुलना करणे Movado Group Inc आणि उपश्रेणी शेअर्स. आम्ही पाहतो की बारा महिन्यात कंपनीचे शेअर्स Movado Group Inc उणे तेहतीस पूर्णांक सहा टक्के बदल दर्शविला. उपश्रेणीतील किमतीतील बदलांच्या विरुद्ध उणे दोन पूर्णांक एक टक्के. हे स्पष्टपणे काहीही सूचित करत नाही, परंतु ही वस्तुस्थिती लक्षात घेतली पाहिजे. कंपनीचे बाजार भांडवल Movado Group Inc शून्य डॉलर अठ्ठावीस सेंट अब्ज आहे आणि उपश्रेणीचे बाजार भांडवल पाचशे सव्वीस डॉलर अब्ज आहे. Movado Group Inc तिचा हिस्सा शून्य पूर्णांक शून्य पाच तीन टक्के आहे आणि ती उपवर्गातील अतिशय लहान कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे ताळेबंद भांडवल शून्य डॉलर पस्तीस सेंट अब्ज अंदाजे आहे. एकशे एक डॉलर अब्ज उपश्रेणी भांडवलीकरणासह. Movado Group Inc शून्य पूर्णांक तीन पाच टक्के वाटा आहे.
एक्सचेंज आणि बुक व्हॅल्यूच्या व्यापलेल्या शेअर्सची तुलना करताना आम्ही खालील पाहतो. व्यापलेला हिस्सा Movado Group Inc stock market कॅपिटलायझेशनचे मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये शून्य पूर्णांक शून्य पाच तीन टक्के आहे. पुस्तक मूल्य शून्य पूर्णांक तीन पाच टक्के आहे, जे बाजार मूल्याच्या हिश्श्यापेक्षा पाचशे साठ टक्के जास्त आहे. बाजारातील कंपनीच्या वाट्याचे मूल्यांकन आणि उपवर्गातील पुस्तक मूल्य चांगले एक पॉइंट. अभ्यासाअंतर्गत संस्थेचे कर्ज पॉइंट शून्य सात एक अब्ज इतके आहे. बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनची आर्थिक दायित्वे कंपनीच्या भांडवलाच्या वीस पूर्णांक तीन टक्के. कंपनीच्या आर्थिक दायित्वांच्या स्तरावर आधारित गुण चांगले एक गुण. कंपनीचे बाजारभाव ते कमाईचे गुणोत्तर अकरा पूर्णांक सहा आहे, तर उपवर्गातील सरासरी तेवीस पूर्णांक चार आहे, जी उपवर्गापेक्षा पन्नास टक्के कमी आहे. उपश्रेणीतील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीच्या शेअरच्या किमतीचे नफा निर्देशकांचे मूल्यांकन खूप चांगले दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा चोवीस डॉलर दशलक्ष होता. येत्या बारा महिन्यांसाठी फॉरवर्ड कमाई चौतीस डॉलर दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे. सध्याच्या क्षणापेक्षा बेचाळीस पूर्णांक सात टक्के अधिक आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर शून्य पूर्णांक चार आहे. उपश्रेणी सरासरी एक पूर्णांक चार आहे, जी उपश्रेणी सरासरीपेक्षा एकाहत्तर टक्के कमी आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कमाईच्या निर्देशकासाठी कंपनीच्या बाजार मूल्याचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा महसूल सहाशे साठ डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यात भविष्यातील महसूल नऊशे चाळीस डॉलर दशलक्ष असणे अपेक्षित आहे, जे आताच्या तुलनेत बेचाळीस टक्के अधिक आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अंदाजे भविष्यातील विक्री निर्देशकाचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. विक्री मार्जिन तीन पूर्णांक सहा टक्के आहे. उपश्रेणीमध्ये सरासरी पाच पूर्णांक आठ टक्के आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक दोन पूर्णांक दोन टक्के आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत नफा मूल्यमापन सहन करण्यायोग्य शून्य गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा शून्य पूर्णांक शून्य नऊ टक्के आहे.
बाजार भांडवलाच्या हिश्श्यापेक्षा हे सत्तर टक्के जास्त आहे. ही वस्तुस्थिती संस्थेच्या बाजार मूल्यातील असमतोल दर्शवते. Movado Group Inc कदाचित कमी लेखण्याच्या दिशेने. कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी भांडवलाची रक्कम एकशे एकोणऐंशी हजार डॉलर्स आहे आणि उपवर्गासाठी ते तीनशे सात हजार डॉलर्स आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक एक्केचाळीस पूर्णांक सात टक्के आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या बाजार भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. प्रति कर्मचारी नफा पंधरा पूर्णांक चार हजार डॉलर्स आहे. उपवर्गातील सरासरी तेरा पूर्णांक दोन हजार डॉलर्स आणि उपश्रेणी आणि कंपनीच्या निर्देशकांमधील सरासरी फरक सतरा टक्के आहे. उपश्रेणीतील निर्देशकांच्या तुलनेत प्रति वैयक्तिक कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या विक्रीचा वाटा चारशे पंचवीस डॉलर हजार आहे. उपश्रेणीनुसार दोनशे सत्तावीस हजार डॉलर. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक सत्याऐंशी टक्के आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कमाईच्या वाट्याचा अंदाज चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. चार पूर्णांक नऊ टक्के उपश्रेणी सरासरीच्या तुलनेत विक्रीसाठी शेअर्सचा वाटा चार पूर्णांक चार टक्के आहे. हे लहान पिळण्याचे मूल्यांकन आहे. सूचक चौदा कंपनीसाठी एक्केचाळीस टक्के पातळी दर्शवते. Movado Group Inc. उपवर्गात रसी पातळी चौदा अंदाजे बेचाळीस टक्के आहे. तांत्रिकदृष्ट्या उपश्रेणी सिक्युरिटीजचे मूल्य कंपनीच्या समभागांप्रमाणेच केले जाते. Movado Group Inc. कंपनीची वास्तविक शेअर किंमत अंदाजे सतरा डॉलर अडुसष्ट सेंट आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे एकतीस डॉलर एकावन्न सेंट आहे. सध्याच्या अंदाजाची गतिशीलता आणि एकमत अंदाज अंदाजे अठ्ठ्याहत्तर टक्के आहे. चला ऑर्डर सारणी पाहू. ते तुमच्यासाठी उपलब्ध आहे. लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये दिलेल्या सीझनमध्ये माहिती आणि संदर्भ मूल्यमापन प्रणालीद्वारे घेतलेले सर्व निर्णय असतात. GURU Markets.
ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि विनामूल्य आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. मूल्यांकन परिणाम म्हणून Movado Group Inc. माहिती आणि संदर्भ मूल्यांकन प्रणाली GURU Markets खालील निर्णय घेण्यात आला. प्रति शेअर सतरा डॉलर सदुसष्ट सेंट या किमतीने वाढीसाठी व्यापार उघडा. हा करार उघडण्यात आला कारण कंपनीचे मूल्यांकन खूप जास्त आहे. संस्थेचे मूल्यांकन मूल्यांकन पद्धती वापरून केले गेले. अकिमचा निर्देशांक. नफा घ्या एकोणीस पूर्णांक दोन वर सेट केला आहे. स्टॉप लॉस सोळा पूर्णांक एक चार वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास. या प्रकरणात सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या ट्रेडिंग सत्राच्या निकालांवर आधारित ऑर्डर आपोआप निश्चित केली जाते किंवा निर्दिष्ट तारखेपूर्वी शेवटच्या कामकाजाच्या दिवशी. टिकर टी डी यू पी एक संतुलित विक्री ऑर्डर असेल. बॅलन्सिंग ऑर्डरवरील व्हिडिओ चॅनेलवर प्रकाशित केला जाईल किंवा आधीच प्रकाशित केला जाईल. कोणत्याही ऑर्डर बंद झाल्यास मुख्य किंवा संतुलन. दुसरी ऑर्डर सध्याच्या किमतीवर बंद आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे आभार. GURU Markets.